हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण डाळ, सुजी, सोडा किंवा इनो न वापरता अगदी मऊ लुसलुशीत कापसासारखे आणि खायला पण तितकेच टेस्टी असे हे डोसे अगदी फटाफट तयार होतात, बनवायला सोपे आहेत, अगदी सहज कुणीही बनवेल. चला तर बघूया हे सुपर सॉफ्ट असे डोसे कसे बनवायचे. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा, कमेंट करून नक्की सांगा. तर आता इथं एका भांड्यामध्ये मी तीन वाटी तांदूळ घेते. हा मी रेशनचा तांदूळ वापरते, तुम्ही रोजच्या वापरामध्ये जो वापरता तो तांदूळ इथं तुम्ही वापरू शकता, पण एक वेळ रेशनच्या तांदळापासून हे डोसे बनवून नक्की बघा. तर आता हा घेतलेला तीन वाटी तांदूळ आहे, त्यामध्ये एक लहान चमचा मेथी दाणा घालते आणि आता हे मेथी दाणे आणि तांदूळ स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे आहेत, कारण रेशनच्या तांदळामध्ये खूप धूळ असते, पावडर असते, तर त्यासाठी स्वच्छ पाण्याने तीन वेळा हा तांदूळ मी धुवून घेते. तर आता हा तांदूळ धुवून झालेला आहे, यामध्ये आता भरपूर पाणी घालायचं आहे आणि कमीत कमी पाच ते सहा तासासाठी किंवा रात्रभरासाठी हे असंच भिजायला सोडून द्यायचं आहे. तर मी रात्रीच्या वेळी भिजत घालते, पूर्ण रात्रभरासाठी हा तांदूळ मी असाच भिजण्यासाठी सोडून देते. दुसऱ्या दिवशी सकाळी बघूया. हा तांदूळ आता रात्रभर छान असा भिजलेला आहे, बघू शकता. आता यामधलं जे जास्तीचं पाणी आहे ते पाणी आपल्याला काढायचं आहे आणि त्यानंतर हा तांदूळ आपल्याला वाटण्यासाठी घ्यायचा आहे. पण त्या अगोदर याच तांदळामध्ये एक वाटी पोहे घेतले. ज्या वाटीनं आपण तांदूळ घेतलेला होता तीन वाटी, त्याच वाटीनं एक वाटी पोहे इथं घेतले. आता हे पोहे याच पाण्यामध्ये दोन मिनिटांसाठी सोडून द्यायचे आणि दोन मिनिटांनंतर यामधलं सगळं पाणी काढून टाकायचं, म्हणजे पोहे देखील छान भिजले जातात आणि ते स्वच्छ देखील होतात. तर आता हे धुवून घेतलेले तांदूळ आणि पोहे मिक्सरच्या एका भांड्यामध्ये थोडे थोडे घ्यायचे आणि गरजेपुरतं पाणी घालायचं, म्हणजे जास्त पाणी वापरायचं नाही, कमी पाण्याचा वापर करून आपल्याला ते वाटून घ्यायचं आहे. त्याबरोबर प्रत्येक पॅचला मी दोन दोन चमचे या प्रकारे दही घालते, म्हणजे एकूण एक वाटी दह्याचा वापर आपल्याला हे बॅटर वाटून घेण्यासाठी करायचा आहे. वाटून घेतेवेळी एक वाटी दह्याचा वापर करायचा आहे किंवा तुम्ही एक पेला ताक देखील वापरू शकता. तर आता इथं बघा, हे मी सगळं बॅटर थोडं थोडं या प्रकारे करून वाटून घेतलेलं आहे. पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी देखील यामध्ये ॲड करून घेतलं. आता हे बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
जर जास्त घट्ट वाटत असेल तर पाण्याचं प्रमाण वाढवू शकता, पण जास्त पातळ होऊ द्यायचं नाही. आणि जर जास्त पातळ झालंच असेल तर त्यामध्ये तुम्ही चार ते पाच चमचे रवा ॲड करू शकता, त्यामुळं आपलं बॅटर परफेक्ट तयार होईल. तर आता हे बॅटर मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. हे बॅटर पुन्हा आपल्याला तीन ते चार तासासाठी असंच सोडून द्यायचं आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत तर तीन तास पुरेसे होतील. तर आता इथं जवळपास चार तास झाल्यानंतर हे बॅटर मी घेतलेलं आहे. बघू शकता थोडीशी याला जाळी आलेली आहे. डाळ आणि तांदळाचं जसं बॅटर फर्मेंट होतं तर तितकं आपल्याला हे बॅटर फर्मेंट होऊ द्यायची गरज नाही. अगदी तीन ते चार तास हे बॅटर ठेवून दिलं तर पुरेसं होतं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं. थोडंसं बॅटर दाटसर वाटत होतं तर आणखी थोडंसं पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता मीठ आणि पाणी घातल्यानंतर हे बॅटर तीन ते चार मिनिटासाठी व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही बॅटर फेटून घेता तितकंच त्यामध्ये हवा तयार होते आणि अगदी आपलं बॅटर हलकं फुलकं तयार होतं. आता हे बॅटर फेटून घेतल्यानंतर बघू शकता अगदी जाळीदार असं बॅटर तयार झालेलं आहे. अगदी बारीक असे बुडबुडे त्यामध्ये तयार झालेले आहेत. आता आपला तवा देखील छान गरम झालेला आहे. तव्यावर एक एक पळी या प्रकारे बॅटर पसरवून घ्यायचं आणि मस्त असे डोसे तयार करून घ्यायचे. तर या बॅटरमध्ये बघू शकता आपण सोडा किंवा इनो अजिबात वापरलेला नाही, पण अगदी परफेक्ट अशी जाळी या डोशांना पडते. डोसा ज्यावेळी आपण तव्यावर घालतो तेव्हा तवा अगदी छान कडकडीत असा गरम झालेला असावा. तवा जर चांगला गरम झालेला असेल तर अगदी लगेच डोशांना या प्रकारे जाळी पडते. डोसा तव्यावर घातल्यानंतर एक ते दीड मिनिटानंतर त्याच्यावरती काही सेकंदासाठी या प्रकारे एक झाकण लावायचं आणि हा डोसा शेकून घ्यायचा. या प्रकारे झाकण लावल्यामुळं डोसा उलथून घालण्याची गरज लागणार नाही आणि मीडियम फ्लेमवरती असा रंग येईपर्यंत हा डोसा शेकून घ्यायचा. आणि बघू शकता तव्यावर एकही थेंब तेलाचा वापर न करता परफेक्ट असा हा आपला डोसा तयार झाला. तेल लावणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमची इच्छा असेल तर तेल लावा किंवा बिना तेलाचे देखील हे डोसे अगदी परफेक्ट तयार होतात, अगदी मऊ लुसलुशीत तयार होतात. आता मी काही डोसे तेलाचा वापर न करता बनवून घेतले आणि त्यानंतर काही डोसे तेलाचा वापर करून तयार करते. हे डोसे तुम्ही तेलाचा वापर करून बनवा किंवा तेलाचा वापर न करता बनवा, दोन्ही प्रकारचे डोसे अगदी परफेक्ट तयार होतात, अगदी मऊ लुसलुशीत तयार होतात. या दोन्ही डोशांच्या चवीमध्ये देखील अजिबात फरक तुम्हाला जाणवणार नाही. तर एक वेळ नक्की ट्राय करून बघा या प्रकारचे डोसे आणि त्यानंतर कमेंट करून सांगा कसे वाटले ते. आता हे आपले दोन्ही प्रकारचे डोसे खाण्यासाठी तयार आहेत. एक वेळ नक्की ट्राय करून बघा. चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. कमेंट करून मला नक्की सांगा कसे वाटले ते. व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. Thank you.